बाहेर पाऊस पडायला लागला आहे, म्हटलं गरमागरम मॅगी बनवून खावी आणि ती रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करावी. तर इथे मी गाजर कट करून घेतलेला आहे, तसेच कांदासुद्धा उभा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो, वाटाणा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे 4 पॅकेट्स मॅगीचे घेतलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये 2 ते 3 चम्मच तेल टाकलेलं आहे. तेलसुद्धा अगदी हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. यानंतर यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. कांदासुद्धा अगदी थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये परतून घेऊया. यानंतर यामध्ये आपण जे कट केलेलं गाजर, वाटाणा, टोमॅटो जे आहे ते सगळं जिन्नस यामध्ये मी टाकलेलं आहे आणि ते सुद्धा अगदी मऊ होईपर्यंत परतून घेते. हलकंसं हे मऊ झालेलं आहे. यानंतर इथे 4 पॅकेट्स जे आहे मॅगीचे ते खोलून ठेवलेले आहेत मी. यानंतर मसाल्यामध्ये मॅगी मसाला, हळद पावडर तसेच लाल तिखट घेतलेला आहे आणि ते मसालेसुद्धा ॲड केलेले आहेत. ते मसाले मिक्स करूया. यानंतर यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी फुटायला लागली की त्यामध्ये जे मॅगी आहे ते टाकून द्यायचं आहे. मॅगी अशी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यानंतर झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनिटं ही मॅगी वाफवून घेऊया. आणि आफ्टर 5 ते 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता ही तयार झालेली आहे मॅगी खाण्यासाठी. इथे मी तुम्हाला काढून दाखवते मॅगी. गरम गरम मॅगी खाण्याची मजाच वेगळी आहे. ही मॅगीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत